हॅलो फ्रेंड्स, तुमचं Vrushali's Kitchen Kingdom मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कच्च्या तांदूळापासून बनवलेला नाश्ता. 2 तास आधी मी भिजवून ठेवलेले होते हे तांदूळ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 चमचे रवा, भिजवलेला तांदूळ हा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी दही. 1 वाटी तांदूळ भिजत घातले होते त्याच्यामुळे 1 वाटी दही घ्यायचं आहे आपल्याला. हे सर्व जिन्नस आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. छान स्मूथ पेस्ट तयार करायची आपल्याला ही. अशा प्रकारे आता पेस्ट तयार करायची आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला हे 5 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवू द्यायचं आहे. हे बघा, आपले 5 मिनटं झालेले आहेत. आपण तडका तयार करून घेऊया. याच्यामध्ये टाकणार आहे तेल. याच्यामध्ये टाकून घेणार आहे आपण मोहरी, जिरे, हिंग आणि हिरवी मिरची. हा सर्व तडका आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे मिक्स करायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून सोडा घ्यायचा आहे. तुम्ही इनो वापरले तरी चालतं. मी एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, याच्यामध्ये हा टाकणार आहे.
हे आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. मी आधीच पाणी ठेवलेलं होतं आणि 20 मिनिटासाठी आपल्याला होऊ द्यायचं आहे असं. वरून लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला. याच्यावर आपल्याला झाकण ठेवून 20 मिनिटासाठी होऊ द्यायचं आहे. झाकण काढायचं नाही 20 मिनटं झाल्यानंतर. हे बघा, आपले 20 मिनटं झालेले आहेत. याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. हे थंड झालेलं आहे. आता आपल्याला थंड झाल्यावरच हे कापायचं असतं अशा प्रकारे. हे बघा, मी अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे. किती स्मूथ होतो हा नाश्ता. तुम्ही हे एक वेळ घरी नक्की करून बघा आणि खूप छान होतो हा नाश्ता. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.